चुंचाळे या गावातून एक एकतीस वर्षीय महिला दिनांक एकवीस february रोजी रात्री आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या एकतीस वर्षीय महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस february मंगळवार रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. चुंचाळे या गावात अफसाना हुसेन तडवी व एकतीस वर्ष ही महिला आपल्या कुटुंबासह होती. दरम्यान ही महिला एकवीस february रोजी रात्री आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या एकतीस वर्षीय महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार करीत आहे.